जर टाळ्या वाजवूया समूहासाठी, जर टाळ्या जोरदार आणि ट्रॅक.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, तिला जंजिरा दाखवाल का, ओ नाकवा बोटीन फिरवाल का, ओ नाकवा बोटीन फिरवाल का. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, तिला जंजिरा दाखवाल का, ओ नाकवा बोटीन फिरवाल का, ओ नाकवा बोटीन फिरवाल का.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल,
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल,
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, आमचे कोली.
लोकांचा मान आई तुझं देऊळ.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. भोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, त्या मायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, कोलांबाबाईचा, रेणुका देवीचा, भोला जगदंबेचा.
क्या बात आहे! जरा टाळ्या जोरदार सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. आणि वनिता मॅम असतील अवेलेबल प्लीज. निर्मल यांचा डान्स आपण बघणार आहोत. She is from Little Blossom Play School, Vashi. त्यांचा एक डान्स आपण इथे बघणार आहोत, सोलो डान्स.